गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना रस्त्यांवरील खड्ड्यांचा जो त्रास होतोय तो त्रास होऊ नये यासाठी शासनाकडून सर्व प्रकारच्या उपाययोजना करण्यात येत आहेत. गणेशोत्सवापूर्वी मुंबई-गोवा महामार्ग खड्डेमुक्त करण्याचा आमचा मानस असल्याचे प्रतिपादन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आज येथे केले. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आज मुंबई गोवा महामार्गावरील सुरू असलेल्या रस्त्याच्या कामांची पाहणी केली. त्यावेळी ते बोलत होते. मुंबई गोवा महामार्गावरील कामाची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले रायगड आणि रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावर आहेत. पनवेल येथील पळस्पे फाटा येथून या पाहणी दौऱ्यास सुरुवात झाली. या पाहणी दौऱ्यावेळी त्यांच्या समवेत आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार रविशेठ पाटील, जिल्हाधिकारी किशन जावळे, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुका सरचिटणीस राजेंद्र पाटील, दक्षिण मंडळ अध्यक्ष मंगेश वाकडीकर, महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, जीवन म्हात्रे, मुख्य कार्यकारी नेहा भोसले, जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग MN Rajbhoj, अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ कोकण भवन सुषमा गायकवाड, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक यशवंत घोटकर आदी उपस्थित होते. महाड येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित आढावा बैठकीत ते म्हणाले की मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची कामे प्राधान्याने पूर्ण करावीत. प्रवास करताना नागरिकांना वाहतूक कोंडीचा त्रास होणार नाही याची खबरदारी घ्यावी, अशा सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. मुंबई गोवा महामार्गाचा पाहणी दौरा सुरू असून नागरिकांना आवश्यक सुविधांमध्ये सुधारणा करण्यावर राज्य शासनाकडून भर देण्यात येत असून महामार्गाचे काम दर्जेदार झाले पाहिजे आणि लवकर पूर्ण झाले पाहिजे यासाठी निश्चितच प्रयत्न केला जात आहे. रस्त्याचे काम लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी तसेच खड्ड्यांवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करण्यास सुरुवात केली आहे. या माध्यमातून मुंबई गोवा महामार्ग खड्डेमुक्त करण्याचा तसेच उर्वरित काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. इंदापूर आणि माणगाव बायपास पुलाच्या निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून या कामासाठी नवीन ठेकेदारांची नेमणूक करण्यात आली असून हे काम पूर्ण होण्याकरिता किमान एक वर्षाचा कालावधी लागू शकतो, असेही त्यांनी यावेळी सांगितले. गणेशोत्सव काळात मुंबई गोवा महामार्गावर सुविधा केंद्र उभारून त्या सुविधा केंद्रांवर नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा द्याव्यात. जिथे पुलांची कामे चालू आहेत तेथील सर्व्हिस रोडवर वाहतूक सुरळीत राहतील यासाठी प्राधान्याने कामे पूर्ण करावीत, अशा सूचना यावेळी मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिल्या.